दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये येणारे सोमवार विशेष महत्वाचे असतात. सोलापुरातील सिद्धरामेश्वर मंदिर देखील श्रावण महिन्यामध्ये भाविकांचं श्रद्धास्थान ठरतं. सर्व धर्मीय लोकांची एकात्मता दर्शवणारा हा श्रावण मास म्हणजे फक्त धार्मिक उत्सव नसून सर्व समाज घटकांना एका सूत्रात गुंफणारा सांस्कृतिक उत्सवच आहे. या अनुषंगानं सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील विद्यार्थिनींनी सोमवारी 4 ऑगस्ट रोजी सिद्धरामेश्वरांच्या जीवनगाथेवर आधारित पथनाट्य, 68 लिंगदर्शन आणि माहिती तसंच सिद्धरामेश्वरांचं वचन गायन आणि गीत गायन याद्वारे त्यांचे विचार समाज मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. विविध वृत्तवाहिन्यांचे पत्रकार, रील स्टार आणि भक्त भाविक मोठ्या भक्तिभावानं विद्यार्थिनींच्या या पथनाट्याचा आनंद घेत होते आणि त्यांनी कौतुक देखील केलं. भाविक भक्त आनंदी होऊन विद्यार्थिनींना 200 रुपये बक्षीस स्वरूपामध्ये यावेळी दिले आणि प्रशालेनं त्या रकमेचा प्रसाद आणून वाटप केला.
कन्या प्रशाला आपल्या समोर सादर करत आहेत सिद्धरामेश्वर महाराजांची बाललीला. सिद्धेश्वर महाराज की, सिद्धरामेश्वर महाराज की. सोन्नलगीच्या सिद्धरामाच्या चरित्राला केवळ पुरातनांचाच आधार नाही, तर इतिहासी साक्ष आहे. 12व्या शतकाची पार्श्वभूमी लाभलेलं हे हे व्यक्तिमत्व इथल्या पंचक्रोशीला आपल्या व्यक्तिमत्वानं सुवर्णभूमीचं रूप दिलं. भू कैलास या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भूमीला सिद्धरामेश्वरांनी अजरामर करून ठेवलं. या भूमीवरील सर्व मोठ्या आश्रमविश्वासाने व व्यक्तिमत्व करताना उल्लेख करतात तो सिद्धरामाचाच. श्री रेवण सिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने आणि भविष्यवाणीप्रमाणे सिद्धरामांच्या जीवनाचे वर्णन केले जाते. मल्लिकार्जुनाच्या आशीर्वादाने म्हणजेच साक्षात शिवरूपाने हे व्यक्तिमत्व वाढलं. आपल्या भक्ती समर्थांना श्री सिद्धेश्वर रामांनी मल्लिकार्जुनाला सोलापूर निवासी केलं. सोलापूरवासी श्रीशैला जातात. पंढरपूरच्या वारी इतकीच ही श्रीशैल वारी ही जन्मांत पवित्र मानली जाते. सोन्नलगीच्या सीमेवर आपल्या पालखीतून खाली उतरलं. पालखीतून उतरताना त्यांनी आपल्या पायातील पादुका ठेवल्या व हळुवारपणे चालू लागले. आनंदाचा आस्वाद घेत परमेश्वराच्या भावी अवताराचे ते स्मरण करीत होते.
हे गुरुदेवा, आपण अत्यंत कृतार्थ भावनेने पायात पादुका न घालता चालत आहात. या भागात एकही देवालय नाही, सत्पुरुष नाही, तीर्थक्षेत्र नाही. असे असताना आपण संतोष व आनंद व्यक्त करत आहात. याचे कारण काय?
हे स्थान पवित्र तीर्थक्षेत्र आहे. एक महिमाशाली शिवयोगी या सोन्नलगीत अवतार घेणार आहे. हे पुण्यक्षेत्र आहे. लिंगाचे आणि धर्माचे आगार म्हणून या भूमंडलात कीर्तिमान होय. स्वामी आले पट्ट, चल आपण त्यांचे पूजन करू.
हे शिवशंकरा, आपण सिद्धांचे अधिपती आहात. आपण मला वंदन करण्याचे कारण काय? हे माते, स्त्री पुरुष, सुख दुःख, मित्र शत्रू, स्तुती निंदा या प्रकारचे भेदभाव मुळीच नसलेले असे अप्रतिम शिवयोगी तुमच्या उदरी जन्म घेणार आहे. हे देवा, हे देवा, मी वृद्ध झाले.
श्री.सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष तथा सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे चेअरमन माननीय धर्मराज काडादी यांची ही संकल्पना असून या कार्यक्रमाचे प्रेरणास्त्रोत प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले या होत्या. सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य तथा सिद्धेश्वर कन्या प्रशालेचे पालक सदस्य प्रभुराज मैंदर्गीकर यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष तथा सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सन्माननीय चेअरमन श्री धर्मराजी काडादी साहेब यांच्या संकल्पनेतून सोलापूर शहरातले ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या कार्याची ओळख, माहिती, त्यांच्या वचन कार्याचे आणि साहित्याची माहिती सर्व भाविकांना होण्यासाठी आपल्या संकुलातील शाळांना त्यांनी आवाहन केलेलं होतं की आपल्या इथे सोलापुरात येणारे परराज्यातले किंवा आपल्या सोलापूर शहरातले आजूबाजूचे ग्रामीण भागातले भाविक त्यांना सिद्धरामेश्वरांच्या कार्याबद्दल माहिती होण्यास बाललीला सिद्धरामेश्वरांचं, तसेच त्यांनी लिहिलेल्या वचनांचं, त्याचा भावार्थ, तसेच त्यांच्या जीवन कार्याबद्दल गीत गायन करून या ठिकाणी सिद्धेश्वर कन्या प्रशालेचं कार्य करून दाखवलेलं आहे. आणि तसेच श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले 68 लिंग सोलापूर शहरात वेगवेगळ्या भागात आहेत, पण भाविकांना एकाच ठिकाणी मंदिरातच 1 ते 68 लिंगांचं दर्शन देखील व्हावं, त्याची माहिती व्हावी आणि ते लिंग कुठे स्थापन केलेले आहेत त्याच्या पत्त्यासहित आम्ही आज या ठिकाणी सादर केलेला आहे. तरी भाविकांनी याला चांगला प्रतिसाद दिला, याबद्दल मी सर्व भाविकांचे आभार व्यक्त करते. आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझे सहकारी पर्यवेक्षक यांनी या कार्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप प्रयत्न केलेले आहे, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त.
श्री.सिद्धेश्वर पंचकमिटीचे ऑफिस सेक्रेटरी नीलकंठप्पा कोनापुरे, सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य ॲडव्होकेट श्री रेवणसिद्ध पाटील, पशुपतीनाथ माशाळ यांनी विद्यार्थिनींना प्रत्यक्ष भेटून प्रोत्साहित केलं आणि उपक्रमाचं कौतुक केलं. या कार्यक्रमामध्ये 6वी ते 8वीच्या विद्यार्थिनींचा सहभाग होता. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सांस्कृतिक विभाग प्रमुख अवधूत शिवगुंडे, उपविभाग प्रमुख ओंकार कल्याण शेट्टी, ज्ञानेश्वर पाटील, गुरुसिद्ध होर्तीकर, सुरेखा बबलेश्वर, अश्विनी कुलकर्णी, सुनीता मिठारी, स्मिता पाटील, उमा सुरपुरे यांचं मार्गदर्शन लाभलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दर्शनी होनवडजकर, सावित्री कोळी, अवरसंग, भारती वळसंगे, जान्हवी पाटील, किरण सुरवसे, श्रुती तुळशेट्टी, उमेश मलापुरे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.